आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2404वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. अनेक नका करू चेष्टा, व्हाल कष्टा परवडी, व्हाल कष्टा परवडी, सुखे करा हरी कथा, सर्वता हे तारील, सर्वता हे तारील. अनाथाचा नाथ देव, अनुभव सत्य हा, अनुभव सत्य हा. तुका मने बहुता रीती, धरा चित्ती सकळ, धरा चित्ती सकळ. सुखे करा हरी कथा, सर्वता हे तारील, सर्वता हे तारील. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. आज पंधरवाडा एकादशी आहे आणि एकादशी निमित्त या अभंगावर मी माझ्या जीवनामध्ये चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, अनेक नका करू चेष्टा, फाल कष्टा परवडी. आता चेष्टा म्हणजे काय? चेष्टा म्हणजे मस्करी आहे, विनोद आहे, दिल्लगी आहे. आता चेष्टा कोण कुणाची करतं? वर्गमित्र. आता वर्गमित्राचीही तुमच्या जीवनामध्ये, माझ्या वर्गामध्ये 100 विद्यार्थी होते, तर मी 100 विद्यार्थ्याची चेष्टा करू शकतो का? नाही. माझं ज्याच्यावर नितांत प्रेम आहे, त्याचं माझ्यावर नितांत प्रेम आहे, अशाच मुलाची मी चेष्टा करतो किंवा तो मुलगा माझी चेष्टा करू शकतो. म्हणजे शुद्ध प्रेम लागतं चेष्टेमध्ये. बरं, चेष्टेमधून काय मिळतं तुमच्या जीवनामध्ये? थोडा बहुत आनंद मिळतो. किंवा आपल्या जीवनामध्ये असे अनेक संकटं येतात, त्यावेळेस तो मित्र आपल्याजवळ येतो आणि ती चेष्टा करून त्या संकटामधून आपल्याला बाहेर काढण्याचं तो मित्र काम करीत असतो. दिल्लगीनं बोलतो. समजा आपलं एखादं काहीतरी झालेलं, आपल्या घरी दुःख झालेलं आहे, त्या दुःखामधून सावरण्यासाठी तो मित्र चेष्टेनं बोलतो, आपल्याला हे कळतं. मग आपण त्याला म्हणतो, नको रे, ही वेळ नाही चेष्टा करण्याची. ती सांगतो, तू तत्वज्ञान सांगू नको, तुला मी सांगायला ते ऐका. असं मित्र म्हणजे हट्टानं बोलतो. दुसरा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये चेष्टा करू शकत नाही. चेष्टेसाठी नितांत शुद्ध प्रेम लागतं. बरं, मग परमार्थामध्ये मग तुमच्या जीवनामध्ये भगवंताच्या प्राप्तीसाठी चेष्टा करायची आहे तुम्हाला, तर तुमचंही निखळ प्रेम लागेल, शुद्ध प्रेम लागेल, तर तुम्हाला त्या भगवंताची चेष्टा करता येईल. जर प्रेम नसेल तर चेष्टा होणार आहे का तुमच्या जीवनामध्ये? अजिबात होणार नाही. म्हणून माऊलीसुद्धा काय म्हणतात, जव प्रकृतीचे अधिष्ठान, तव सांडी मांडी हे अज्ञान, जे चेष्टा गुणाधीन अपेशी असे. माऊली सांगतात, जोपर्यंत आपलं शरीर आहे, शरीराचा आश्रय आहे आपल्या जीवनामध्ये तोपर्यंत मी कर्म करीन अथवा मी कर्म टाकून देईन असं जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये म्हणतो ते मूर्खपणाचं लक्षण आहे. कारण कर्म करणे हाच मनुष्याचा मूळ स्वभाव आहे किंवा त्या गुणाच्या अधीन तो प्रत्येक मनुष्य इथं जन्मलेला तो आहे. त्याच्या जीवनामध्ये विहित कर्म मी हट्टानं करीन, मी हट्टानं माझ्या जीवनामध्ये सोडून देईल असं त्याने कितीही म्हटलं, त्याचा इंद्रियाचा स्वभाव काय नाहीसा होणार आहे का? इंद्रिय आपल्या जीवनामध्ये रात्रंदिवस कर्म करीतच राहतात, कारण मन हे तुमच्या जीवनामध्ये शांत बसतच नाही. कारण मन हे रात्रंदिवस कुठल्या तरी विषयामध्ये मधून चिंतन चालू असतं. म्हणून आपण जेवत असताना सुद्धा आपल्या जीवनामध्ये त्या जेवणामध्ये एकाग्र मन नसतं आपल्या जीवनामध्ये. म्हणून आपण भगवंताची भक्ती करायलेला आहोत. आमच्यासारखा कीर्तन सांगायला आहे, पण त्या कीर्तनामध्ये त्याचंसुद्धा मन नसतं, ऐकणाऱ्याच्या श्रोत्याचं सुद्धा मन तिथं नसतं. मग तिथं जर त्याचं मन नसेल, आता मन त्याचं आहे का नाही, ऐकणाराचंही मन आहे का नाही आणि सांगणाराचंही मन त्या कथेमध्ये आहे का नाही, नसेल तर ती चेष्टा आहे, असेल तर त्याच्या जीवनामध्ये तो परमार्थ आहे. आता हे ओळखीनं आपल्या जीवनामध्ये अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. कारण त्या मनुष्याचं माझ्यासारखा जो मी प्रवचन सांगायला आहे, माझं मन याच्यामध्ये आहे का नाही, 100% हे मन. म्हणून म्हटलं की मनाला जिंकणं एवढं सोपं नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये पहिलं काय अर्पण करावं भगवंताला, तर मन अर्पण करावं. भगवान सांगतात की हे मन तुमच्या जीवनामध्ये अर्पण करा, दुसऱ्यानंतर तुमची बुद्धी अर्पण करा आणि तिसरा अहंकार अर्पण करा, किंवा या तिन्हीला जिंका. आधी मनाला जिंकावं लागेल. बुद्धी म्हणजे विवेक आपल्या जीवनामध्ये. हे 2-4 दिवसाखालीच एक डॉक्टर, कारण संजीव कुमार हार्ट अटॅकचे ते डॉक्टर, त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी एवढं सुंदर सांगितलं आपल्या जीवनामध्ये हार्ट अटॅक का येतो. कारण आपण ही बर्गर पिझ्झा अनेक खाऊ लागलो, कारण पाश्चात्य संस्कृती आपल्या जीवनामध्ये अवलंबून आलो, आपली संस्कृती आपल्या जीवनामध्ये विसरून गेलो, म्हणून ह्या हार्ट अटॅक येऊ लागला. त्यांनी सांगितलं की या जगामध्ये डॉक्टर भरपूर आहेत या जगामध्ये, पण खरं ज्ञान सांगणारे, खरं सांगणारे किती डॉक्टर आहेत. तर मला माझ्या जीवनामध्ये ते संत वाटले, ते डॉक्टर असून मी संत का वाटले, तर त्यांनी सांगितलं स्वतः डॉक्टर असून 2 रुपयाची तुम्हाला जी गोळी आहे तीच काम करणारी आहे, पण ती सांगितले आमच्यासारखा डॉक्टर तुम्हाला 200 रुपयाची गोळी देतो, त्याच्यामध्ये 150 रुपये कमिशन त्या डॉक्टरला राहतं. मग त्याच्या जीवनामध्ये तुम्हाला एखाद्या दवाखान्यामध्ये गेल्यानंतर नाही त्या टेस्ट केल्या जातात. आजकाल दवाखान्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये जाऊन बघा, कारण श्रीमंत मनुष्य असला तर तो त्याच्या जीवनामध्ये सामान्य मनुष्याला त्याला शेत विकावं लागेल, घरी विकावं लागेल. ही परिस्थिती सध्या या जगामध्ये झालेली आहे. परमार्थाची तीच गोष्ट आहे. परमार्थामध्ये अनेक लोक चेष्टा त्यांच्या जीवनामध्ये करू लागलेले आहेत. माफी मागून बोलतो, कारण ती परमार्थामध्ये जी रीत आहे ती संसारामध्ये रीत आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण कोणाची चेष्टा ऐकायची, कोणाची चेष्टा न ऐकायची हे बी आपल्याला प्रत्येक मनुष्याला विवेक बुद्धी दिलेली आहे. म्हणून तुमच्या जीवनामध्ये चिंतन ऐका, कथा ऐका, तुमच्या जीवनामध्ये हरिकथा ऐकू नका असं नाही. पण माऊली काय म्हणतात, शून्य शोधिले नाही जाणे, काय विवरण केले तेने, अज्ञानपण फुगणे गाढवपणे जिने पशुचे ते. किती स्पष्ट बोलतात माऊली. ज्यानं शून्याचा शोधच घेतलेला नाही, किती सुंदर निरूपण केलं. आमच्या परमार्थामध्ये किती काही जण महाराज सांगतात काय सुंदर कथा केली, काय कथा सुंदर करू शकतो. शून्य शोधिले नाही जाणे, काय विवरण केले तेने, अज्ञानपण फुगणे गाढवपणे जिने पशुचे ते. हे जर माऊली बोलत असतात, महाराज बोलतात अनेक नका करू चेष्टा व्हाल कष्टा परवडी. कारण तुमच्या जीवनामध्ये चेष्टेनं काय होणार आहे, तुमच्या जीवनामध्ये दुःखच होणार आहे आणि ती दुःख तुम्हाला न परवडणार आहे. कारण हे दुःख कधी कळणार आहे, ज्यावेळेस आपण आतुरणावर पडू, आपल्याला कोणीच विचारणार नाही. कितीही तुमच्या जीवनामध्ये धन कमविलं तर तुमच्या जो आत तुमचं बाह्य मन आणि अंतर्मन तुम्हाला साक्ष देतं. आपण प्रामाणिकपणे आपण कमाई केली आहे का, अधर्मानं आपल्या जीवनामध्ये कमाई केली आहे, दुसऱ्याची गरजच नाही तुमच्या जीवनामध्ये. साक्ष ही तुमचं मनच तुमच्या जीवनामध्ये देतं. म्हणून त्यावेळेस तुम्हाला जे कष्ट होणार आहेत ते कष्ट तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला परवडणार नाहीत. मग तुम्ही संसारिक असा, परमार्थिक असा, व्यावहारिक असा, कुणीही असा. म्हणून आपल्या जीवनामध्ये महाराजांनी दुसऱ्या चरणामध्ये उत्तरच दिले, सुखे करा हरिकथा सर्वता हे तारी. कारण सार काढलंय महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये. आणि म्हणून आपण संतांच्या शब्दावर विश्वास ठेवावा. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे चेष्टा करण्याच्या भानगडीमध्ये जाऊ नये, चेष्टा ऐकण्याच्याही भानगडीमध्ये आपल्या जीवनामध्ये जाऊ नये. संतांनी जे सांगितलंय तेच करावं असं अभंगाच्या पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सुखे करा हरिकथा सर्वता हे तारील. कारण साधू संतांनी त्यांच्या जीवनामध्ये त्यांचं अख्खं आयुष्य घातलेलं आहे.
कारण साधनेमध्ये आयुष्य घातलं आणि सार काढलेला आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये सुखे करा हरिकथा, हरिकथाच करावी. आणि आपल्या जीवनामध्ये हरिकथा म्हणजे हरिनामच आपल्या जीवनामध्ये घ्यावं. तुम्हाला ज्या देवाचं नाव आवडतं त्या देवाचं तुम्ही प्रत्येक मनुष्यानं तुमच्या जीवनामध्ये नाव घ्यावं. चार प्रकारच्या आपल्याला वाण्या दिलेल्या आहेत, परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. काही महाराज आमच्या जीवनामध्ये म्हटले की काय, कारण ही परा, परा म्हणजे तोंडानं, पश्यंती म्हणजे कंठामधून, मध्यमा म्हणजे हृदय आणि शेवटची आहे. कारण परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी, वैखरीमधून नाम घेतलं पाहिजे. आणि वैखरीमध्येही नाम तुमच्या जीवनामध्ये ब्रह्मकमळ आहे, तिथं ते ब्रह्मकमळ तुमच्या जीवनामध्ये खुललेलं पाहिजे. त्या खुललेल्या म्हणून देवाची हे द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी साधिल. एक क्षण पाहिजे, देवाचं नाव हजार वेळ नाही, एक क्षण जरी त्या ब्रह्मकमळ फुललेलं आहे त्यावेळेस हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. म्हणून सुरुवात तुमच्या जीवनामध्ये कारण परावाणीनंच करावं लागेल, तोंडानंच सुरुवात करावी लागेल. आणि नंतर हे तुमचं तोंड खोटं बोलायचं बंद झाल्यानंतर तेच तुमच्या जीवनामध्ये कंठामध्ये जाणार आहे, तेच हृदयामध्ये जाणार आहे, तेच तुमच्या जीवनामध्ये बेंबीमध्ये जाणार आहे. आणि मग हे नाम तुम्ही असं सुखे करा हरिकथा, ज्यावेळेस तुमचं बेंबीमध्ये नाम जाईल आणि त्यावेळेस सर्वता हे तारेल, तेच नाम तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला तारणार आहे, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अनाथाचा नाथ देव अनुभव सत्य हा, अनुभव सत्य हा. कारण आपल्या जीवनामध्ये भक्ती करीत असताना, भक्ती या जगामध्ये कोट्यावधी लोक भक्ती करतात, अनुभव कारण सत्य हा, सत्य अनुभव आला पाहिजे. साधू संतांनी त्यांच्या जीवनामध्ये त्यांना आलेला अनुभव त्यांच्या मुखामध्ये त्यांनी राहवलं नाही, म्हणून त्यांनी ते एक अभंग रूपानं म्हणा, शास्त्र रूपानं प्रत्येक संताला त्यांच्या जीवनामध्ये अनुभव आला, ते अनुभवच शेअर केलेला आहे किंवा लिखाण करून ठेवलेलं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये अनुभव सत्य येण्यासाठी साधू संतांनी जे सांगितलेले आहे त्या मार्गाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये पाऊल टाकावं लागेल, चलत जावं, तसं कर्म करावं लागेल. सुखे करा हरिकथा, पहिली गोष्ट सुखानं हरिकथा करावं लागेल. पुन्हा अनेक नका करू, चेष्टा करायचं बंद करावं लागेल, त्यानं कष्ट होणार आहेत. आणि नाम कसं घ्यायचं मी आत्ता सांगितलेलं आहे, तसंच नाव घेतलं पाहिजे. अनुभव घ्यायचा आहे, दुसऱ्याचा अनुभव तुमच्या कामाचा होणार आहे का?
कारण तुमचा अनुभव ते तुमचा अनुभव आहे. मी गुलाबजामुन खाल्ले आणि मी वर्णन केलं गुलाबजामुन लई गोड आहेत, माझा अनुभव आलेला आहे. तुम्हाला काय माहीत आहे गुलाबजामुन गोड असतात, कडू असतात, तिखट असतात, काय असतात? तुम्ही ज्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये गुलाबजामुन खाल त्यावेळेस तुम्ही सांगू शकाल की खरंच गुलाबजामुन गोड आहेत, कारण तुमच्या ते अनुभवामधून आलेले बोल आहेत. म्हणून या जगामध्ये बोलणारे भरपूर आहेत. अनुभव सत्य अनुभव कुठं आहे आपल्या जीवनामध्ये? म्हणजे अनुभव सत्य. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, कर्ण जाये ताटा नित्य खटा टोप, मंडुके वटवट तैसे ते गा तैसे ते गा, प्रेमा विन भजन नाता नाका विन मोती, पाहता पाहणे गेले ते शोधोनी, एका जनार्दनी अनुभविले अनुभविले, हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे जन्म घेणे. म्हणून अनुभव हा प्रत्येकाचा महत्त्वाचा आहे. अनुभव आलेल्या संताजवळ आपल्या जीवनामध्ये जावं. म्हणून आपण कोणीही या जगामध्ये चेष्टा करायलेले आहेत, म्हणून आपल्याला विवेक बुद्धी आपल्या जीवनामध्ये दिलेली आहे, किंवा आपण आपल्या जीवनामध्ये संत जसं सांगतात त्याप्रमाणे आचरण करावं. कारण सुखे हरी कथा करावी, सर्वता हे तारणारे आहे. अनुभव आपल्या जीवनामध्ये घेऊन बघावा. अनुभव आल्याशिवाय कारण ते पुढे बोलणं आपल्या जीवनामध्ये चांगलं नाही. अनुभव येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे महाराजाला अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे बहुता रीती धरा चित्ती सकळ, धरा चित्ती सकळ. इथं तर उत्तरच देऊन टाकलेलं आहे महाराजांनी. कारण तुका म्हणे बहुत रीती, रीती म्हणजे कारण चार वेद आहेत. आता पहिला एक वेद काय म्हणतो, त्या एका वेदाची रीती वेगळी आहे, दुसऱ्याची रीती वेगळी आहे, तिसऱ्याची, चौथ्याची रीत वेगळी आहे. मग सहा शास्त्र आहेत, प्रत्येक शास्त्राची रीत वेगळी आहे. 18 पुराण आहेत, पुन्हा मंडू उपनिषद आहेत, कठोपनिषद, असे कितीतरी ग्रंथ आहेत. महाराज म्हणून म्हणतात अनेक बहुत रीती, कितीतरी रीती या जगामध्ये आहेत. पण भगवंत कुठं? धरा चित्ती सकळ.
कारण भगवंत हा तुमच्या चित्तामध्ये आहे आणि चित्तामध्ये असलेलाच भगवंत आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून घ्यायचा आहे. मग ती सगुण भक्ती तुमच्या जीवनामध्ये दृढ निश्चय करा, निर्गुण भक्तीचा दृढ निश्चय तुमच्या जीवनामध्ये करा, कोणत्या तरी एका भक्तीचा निश्चय करा आणि कोणता तरी एक देव तुमच्या जीवनामध्ये त्याचा दृढ निश्चय करा. म्हणून महाराज म्हणतात, आपुला तो एक देव करुणी घेवा, ते नेमे न जीवा सुख नव्हे. कारण एक देव करा आणि एक तुमच्या जीवनामध्ये कोणती तरी भक्ती करा. हजारो भक्ती तुमच्या जीवनामध्ये करू नका, एकाच देवाची भक्ती करा. आता भक्ती करीत असताना चित्तामध्ये देव आहे, म्हणून म्हटलं की तुमच्या जीवनामध्ये दोन प्रकारचे ज्ञान आहेत. ही जी शास्त्रामधून जे गोळा केलेलं ज्ञान आहे तुमच्या जीवनामध्ये, ह्यानं तुमचं मन आणि बुद्धीच भरते, हृदय रिकामं करू शकत नाही. हृदय रिकामं करण्यासाठी आत ज्ञान आहे आपल्या, जे आतून ज्ञान तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होतं त्यानं तुमच्या जीवनामध्ये मन आणि बुद्धी भरीत नाही, हृदय शून्यतेचं मंदिर बनवितं. आणि त्याच ज्ञानानं एकदा हृदय तुमचं शून्यतेचं मंदिर बनविलं आणि तुम्ही सकळ चित्ती म्हणजे तुमच्या जीवनामध्ये भगवंताचं चिंतन चालू केलं. म्हणून किती रीती आहेत ही आपल्या जीवनामध्ये पाहण्याची गरज आहे का? अजिबात गरज नाही. आणि त्या चित्तामध्ये असणारा तो भगवंत आपल्या जीवनामध्ये त्याची प्राप्ती करून घ्यायची आहे. म्हणून हे चित्तामध्ये अनेक विकार आहेत आपल्या जीवनामध्ये, हे परमेश्वराची प्राप्ती करायची आहे. म्हणून भक्तीसुद्धा तुमच्या जीवनामध्ये, कारण माऊलींनी सांगितले की भक्तीचे चार प्रकार आहेत, आर्थो, अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू. म्हणून तुम्ही भक्ती करीत असताना भक्ती कोणत्या प्रकारची करावी, कारण माऊली सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 17मध्ये ओवी क्रमांक 241 ते 253 पर्यंत सांगतात. आपल्या जीवनामध्ये भक्ती करीत असताना आपण भक्ती जी करतो, कारण ती बोव्या काही थोड्या बहुत म्हणतो, पण त्याचा स्पष्ट माऊलीला नेमकं काय सांगायचं, आपण कोणत्या भक्तीमध्ये आपण अडकतो. कारण माऊली 241मध्ये म्हणतात, इथं जी भक्ती करणारे आपल्यासारखे जे आहेत ती की सत्कार, मान मिळावा, पूजा, हे दांभिकपणाचं तप आपल्या जीवनामध्ये करीत राहतो, त्याला राजस भक्ती म्हणतात. त्यांना आपलं मन अधिक चंचल होतं, अनित्य होतं. आपल्याला नित्याची प्राप्ती करायची आहे, म्हणून मन शून्य अवस्था तुमच्या जीवनामध्ये झालीच पाहिजे. ही द्वैतभाव, मोठेपणा, हे शिखरावर बसण्याचा आपल्या जीवनामध्ये आजकाल बघता तुम्ही, ती महाराज चाललेले आहेत कीर्तनाला, ते व्हिडिओ पाडालेले आहेत, तर असे पांढरे शुभ्र त्यांच्या अंगावर कपडे आहेत. मला त्यांची टीका करायची नाही, पण ही भक्ती ती तुमच्या जीवनामध्ये जो मीपणाचा अहंकार आहे तोच वाढत जातो.
स्तुती आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्रिय झालेली आहे, म्हणून ही स्तुती आहे. पैशाच्या मागं, लोभाच्या मागं, धनाच्या मागं आपण आपल्या जीवनामध्ये लागलेले आहोत. तो महाराज आपल्या देहालाच त्याच्या जीवनामध्ये नटवायलेला आहे. पांढरे शुभ्र कपडे, का हातामध्ये लॉकेट, हे चंचन, हे कशासाठी करायला आले? म्हणून माऊली म्हणतात ज्ञानेश्वरी म्हणजे म्हटलं की तुम्हाला या 17व्या अध्यायामध्ये माऊली म्हणतात, अंग बोलू माखुनी तपे विकावे आपण पे अंगहीन पडपे जिया परी, हे असो धनमानी आस वाढूनी तप किजे सायास, तै तेची तप राजस बोलीजे गा. माऊली सांगतात की जशी इथं उदाहरण दिलं माऊलीनी, जशी वेश्या तिच्या जीवनामध्ये शृंगार करते देहविक्रीसाठी आणि शृंगार करून ती गिराईक वाढविण्याचा तिच्या जीवनामध्ये प्रयत्न करते, तसं माऊली म्हणतात हे भक्ती करणारे लोक यांच्या जीवनामध्ये हे देहावर अत्यंत शृंगार करतात, आपली प्रतिष्ठा वाढावी, हे आपलं शरीर असं दाखवितात. शरीरामध्ये त्यांचं म्हणजे अंगामध्ये कपडे पांढरे शुभ्र, अंगामध्ये सोन्याचं अंगठी काय हे काय अनेक तरी आणि तपानं माखलेलं आहो असं त्यांच्या जीवनामध्ये भासवितात आणि त्यांच्या जीवनामध्ये हे चेष्टा करतात. भगवंताबद्दल प्रेम बी नाही आणि भगवंताबद्दल भाव बी नाही, तळमळ बी नाही. त्यांनी जी बोलायली आहे त्यांच्या जीवनामध्ये चेष्टा आहे, त्यांच्या वाणीमध्ये तप नाही. लोकांना फक्त ते तप किंवा मी मोठा साधू आहे असं भासविण्याचा त्यांच्या जीवनामध्ये प्रयत्न करतात. मात्र त्यांच्या चित्तामध्ये त्यांनी त्या हरीला प्राप्त करून घेतलेलं नसतं. हरी कारण महाराजांनी धरी चित्ती सकळ, चित्तामधलं बाकी सगळं सोडून द्या, त्या एक हरीला तुमच्या चित्तामध्ये जो धरतो तोच भक्त आहे, तोच संत आहे, त्यानंच त्याच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती करून घेतलेली आहे. हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरू तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. माझ्या मुखावाट काही चुकीचे शब्द गेले असतील ते माझं पाप आहे. जे चांगलं आहे ते महाराजाची कृपा, महाराजांनी माझ्या मुखावाट वधवून घेतलं. कारण मी माझ्या जीवनामध्ये रेड्याचा जातीचा मी समजून माझ्या जीवनामध्ये बोलत असतो. म्हणून झालेलं परत हेच निरूपण तुमच्या महाराजाच्या भगवंताच्या चरणी समर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.